माननीय देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपती येण्याची शक्यता असल्यामुळे या जिल्हाधिकाऱ्यांनी या निधी नौसेना दिनादिवशी खर्च करण्यासाठी मुख्य सचिवांना, प्रधान सचिवांना मान्यता मागितली होती. ती मान्यता 21/11/23 रोजी मान्यता मागितली. त्या मान्यतेमध्ये जवळजवळ 5 कोटी 34 लाख, त्यामध्ये जेवणासाठी आलेल्या जिल्ह्याबाहेरून आलेल्या लोकांच्या जेवणासाठी 1 कोटी 22 लाख व त्यांना इंटरनेट, टेलिफोन, पाणी पुरवठा, ओळखपत्र छपाई 18,50,000, बॅरिकेडिंगसाठी 1.5 कोटी, मंडप व्यवस्थेसाठी 2 कोटी आणि त्याशिवाय मान्यवर SPG टीमसाठी निवासस्थान आणि भोजन व्यवस्था 25 लाख, DV car व इतर शासकीय वाहने व हेलिकॉप्टरसाठीच्या इंधनासाठी 37 लाख, अशा प्रकारचे 5 कोटी 40 लाख रुपये खर्चाची मान्यता मागितली. आणि त्याची मान्यता ज्या मोदींचा कार्यक्रम होता 4 डिसेंबरला, त्या दिवशीच मान्यता शासनाने नियोजन विभागाने दिली. आणि त्या मान्यतेमध्ये जिल्हा नियोजनमध्ये निधून पैसे खर्च करा अशा प्रकारचं सांगण्यात आलं. याचाच अर्थ sindhudurg जिल्ह्यातल्या विकासाचा पैसा त्या ठिकाणी गेलेला आहे. या व्यतिरिक्त बांधकाम विभागाकडून 2 कोटी 44 लाख पुतळ्यासाठी, सुमारे 3 कोटी रस्ते आणि सभोवतालचा सुशोभीकरणासाठी 3 कोटी रुपये आणि 2.25 कोटी रुपये हेलिपॅड निर्माण करण्यासाठी, याचा अर्थ सुमारे 13.5 कोटी रुपये या नौसेना दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र शासनाने sindhudurg जिल्ह्याचा विकास होणार होता तो विकास खंडित केला. एका बाजूने जो कार्यक्रम आमच्याकडे झाला नसता तरी चालला असता, पण तो पैसा विकासाला मिळाला असता. तो कार्यक्रम झाला, पण त्या कार्यक्रमाचं पंतप्रधानांनी पुतळ्याचं अनावरण केलं, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. तो पुतळा कोसळल्यामुळे महाराष्ट्रात, भारतात आणि जगभरात sindhudurg जिल्ह्याचं नाव खराब झालं आणि हे खराब करायला बांधकाम विभाग कारणीभूत आहे, बांधकाम विभागाचे अधिकारी कारणीभूत आहेत. या अधिकाऱ्यांनी सातत्याने आपण कसं चांगलं करतो आहे ह्या सांगण्याच्या सातत्याने प्रेस घेतलेला आहे आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी न केल्यामुळे आज हा जो नौसेना दिन अन्य ठिकाणी घेतला असं चालला असता. पण 4 डिसेंबर हा महिना sindhudurg जिल्ह्यातल्या हॉटेल व्यावसायिकांचा पर्यटनाचा सीझन असतो. त्या सीझनमध्ये पर्यटकांनी पूर्णतः पाठ फिरवली. त्यामुळे sindhudurg जिल्ह्यातल्या असलेल्या नागरिकांच्या आणि त्या पर्यटन व्यावसायिकांचा व्यवसाय डुबला. त्याचप्रमाणे मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांचा पण जो व्यवसाय डुबला. एवढंच नव्हे तर नंतर नौसेना दिन झाल्यानंतर मच्छीमारांना माशाची कमतरता होत होती. त्यावेळी मच्छीमारांमध्ये कुजबूज होती की मच्छीमारा ह्या नौसेना दिनाच्या निमित्ताने सराव आणि सरावाच्या निमित्ताने आणि अन्य कार्यक्रमाच्या निमित्ताने जे समुद्रामध्ये स्फोट झाले, समुद्रामध्ये ज्या काही प्रात्यक्षिका केल्या, त्यामुळे मासे ह्याच्या सीमेच्या बाहेर गेले. त्यामुळे मत्स्य दुष्काळ पण झाला.